सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळ सुरू आहे. दोन टप्प्यातील मतदान झाले असून तिसऱ्या टप्प्याचं मतदान सात मे रोजी होणार आहे. या सात मे रोजी Latur लोकसभा मतदारसंघाचे मतदान होणार आहे. यासाठी सर्वच पक्षांनी आपला उमेदवार निवडून येण्यासाठी एक एक मतदान गोळा करण्यासाठी उमेदवार व त्यांचे समर्थक यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सध्या आपण आहोत आज उदगीर शहरामध्ये. उदगीरमध्ये काँग्रेस पक्षाच्या स्टार प्रचारक प्रियंका गांधी यांची जाहीर सभा सुरू आहे. सभेच्या पाठीमागे आपण एका गार्डन उद्यानामध्ये उपस्थित आहोत. अनेक जण इथं सभा पाहण्यासाठी आलेले आहेत आणि असंख्य जण इथं मस्त झाडाखाली चिवडा खात बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय सांगताल, कुठून आलात तुम्ही?
मीना मुला निलंगा तालुका.
निलंग्यातून आलात. कधी आलात
पाच वाजता.
इथं उदगीर शहरामध्ये?
चार वाजता.
बरं, काय सभा पाहण्यासाठी आलात की काय प्रियंका गांधींना बघण्यासाठी?
सभा पाहण्यात सभा पाहण्या सभा ऐकण्यासाठी.
सभा सुरू आहे, प्रियंका गांधीचं भाषण सुरू आहे, तुम्ही इथं मस्त आपलं कांदा चिडवा खात आहेत.
जागाच नाही तिथं. जा जागा नाही.
जागा नाही, गरमी होते मध्ये.
हां,
बघायचं नाही का प्रियंका गांधीला? बघायचं नाही?
बघायचं आहे.
जागा नाही.
हम्म.
भरलं का पूर्ण टेंट भरलेला आहे?
हा, पोरं भरलेला आहे म्हणून मग येते.
तुम्ही कुठले, निलंग्याचे?
हा, नेलं की आम्ही सगळे.
बरं, असं बोललं जातं डॉक्टर काळगे हे निलंग्याचे आहेत, त्या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, बरोबर आहे का?
हां, बरोबर आहे.
बरं, कुठलं कोणतं गाव तुमचं?
मेना मुलगा
डॉक्टर साहेबाचं गाव?
राण्या कोलगा.
बरं, कसं आहे गावाकडं माहोल, काय म्हणतात?
राण्या. बरं बरं बरं.
आता तुम्ही काँग्रेस पक्षाच्या पक्षाच्या समर्थनात आलात, आता मतदानचं काय, तुम्ही म्हणता काँग्रेस देणार आहे, बरोबर आहे?
काँग्रेस पक्षाचे. मग काँग्रेसला देणार. बरोबर आहे.
बरं, गेल्या वेळेस कोणाला केलं त्या?
काँग्रेसला.
गेल्या वेळेस काँग्रेसलाच केलं त्या? बरं बरं बरं. चिवडा चिवडा आणला तुम्ही, कुठून आणलेला आहे चिवडा? हे उदगीरमधून? काय अष्टमोडचा चिवडा आहे?
आता म्हटलं नाही, उदगीरचा आहे.
हा, उदगीरचा आहे का?
हम्म.
बस, हाच उद्देश होता. तुम्ही चांगलं बसल्या चिवडा खात, सभा चालू आहे, हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. अनेक जण आपल्याला पाहून इथं आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे? काय नाव आहे तुमचं?
जनार्दन.
बरं, कुठून आला तुम्ही?
आम्ही आलो जगळपूरून, चाकूर तालुका.
जगळपूर, चाकूर तालुका. बरं, कसं आहे गावाकडं माहोल, कोणाची हवा?
काँग्रेसची हवा आहे.
काँग्रेसची हवा आहे. आता सभा सभेला आले म्हणजे तुम्ही काँग्रेस समर्थक झाल्या.
हो हो हो.
हां, बरं, किती लीड येतील खासदार आहे ना डॉक्टर साहेब?
तीन लाख लीड नाही तिथं, तीन लाखाची लीड नाही.
तीन लाख लीड येतील. बरं, हां,
कारण या भाजपनं सगळं शेतकऱ्याचं वाटोळ केलं सर.
काय वाटोळं केलंय?
शेतीमालाला भाव नाही.
हां
हाच फडणवीस म्हणत होता सहा हजार भाव द्या दोन हजार बारामध्ये, आज आज चार भाव आहे.
हां हां, बरं
त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे.
बरं, कुठून आला तुम्ही?
चाकूर
चाकूरचे आहेत का? बरं, काय चाकूरमध्ये माहोल, काय म्हणतात लोक?
काँग्रेस.
काँग्रेसच आहे. चाकूरून काय सभेसाठी आला खास खास?
हो, सभेसाठी.
बस सभा सुरू आहे, सोन्या भाषण होत आहे प्रियंका गांधीचं, तुम्ही इथं फिरताय.
ट्रॅफिक जाम होती साहेब, त्याच्यामुळे वेळ लागला इथे यायला.
ड्रायव्हर का तुम्ही? गाडी गाड्यामध्ये आले नाहीत का?
गाड्याच मध्ये आल्या नाहीत आमच्या. हां, ट्रॅफिक असल्यामुळं वेळ लागला.
बरं बरं बरं. काय नाव तुमचं?
जगदीश लोभे.
बरं, कुठून आला तुम्ही?
मी निलंगेहून आलो.
काय बरं, निलंग्याचे लोक खूप आले, डॉक्टर साहेबांचा तालुका असल्यामुळे आलेत काय?
नाही नाही नाही, मोदी सरकारला कंटाळून आले आहेत.
हं.
शेतकऱ्याला हमी भाव नाही, रो तरुणाला नोकऱ्या नाहीत, देशात बेज बेरोजगारी मातले.
हम्म.
या
सध्या आता मुख्य स्टार प्रचारक प्रचारक जे आहेत प्रियंका गांधी, त्यांचं भाषण सुरू आहे, अनेक लोक फिरतायत इकडे तिकडे.
जागाच नाही ना तिथं, ऐकायलाच मिळणार म्हणून बाजूला थांबून ऐकतोय आम्ही.
ते जागाच नाही.
बरं, तुमचं नाव काय?
माधव राठोडे.
बरं, कसं आहे गावाकडे माहोल?
हां, निलंगा. हा, मग माहोल असंच आहे.
हां, शृंगारे शृंगारे साहेबाला का नाही मतदान?
हां, काँग्रेस. नाही नाही, कटाळे का केले काम त्यानं? काहीच काम केलं नाही, काहीच काम केलं नाही.
कायच काही केलं नाही.
त्यांची ओळख सुद्धा नाही आमच्या लातूर जिल्ह्याला.
हां हां.
हां,
फक्त तालुक्यात कुणाला असेल तर असेल, लातूर जिल्ह्यात सर्वसामान्य माणसाला कसलीच ओळख नाही.
बरं, काय नाव आहे तुमचं?
अशोक सर्वस्व लिहिून घेऊन.
कुठून आला तुम्ही? निलंग्याहूनच काय? सगळे एकाच गावाचे, म्हणजे एकाच गावाचे एकाच आहेत काय?
हा, हा, आम्ही उमरग्याच्या.
जवळगायच्यात आम्ही उमरग्याच्या, हाडगाव उमरगा.
उंबरगा. बरं, कसं आहे गावाकडे माहोल?
आमचं सगळं काँग्रेसच आहे.
काँग्रेस आहे.
हां.
बरं, काय नाव तुमचं?
किरण मिरजे.
बरं, काय कसं आहे माहोल, काय माहिती जनता?
चांगले आहे, चांगले आहे.
कसं होईल यावेळेस?
हा, काँग्रेस काँग्रेस.
यावेळेस कसं होईल? काँग्रेस काय?
हो.
आणि पंतप्रधान कोण व्हावं?
मोदी.
पंतप्रधान मोदी व्हावं.
हां,
नाही नाही.
इकडे या की, इथं काँग्रेस यावं आणि पंतप्रधान मोदी व्हावं का?
मोदी. इथे लातूर लातूर जिल्ह्यामध्ये काँग्रेस येते, वरी मोदी मोदी सरकार होते.
मोदीच येणार आहे.
हो.
मोदीला मतदान करा की, मोदीलाच मतदान करा की संघाला
हा, नाही, आम्हाला संघाला कटाळा आलाय.
म्हणजे फक्त, आणि देशामध्ये मोदी यावं असं कसं बरं?
मोदी
तुमचे काय कळा?
बरोबर आहे ना.
बरं, काय नाव तुमचं?
नागनाथ मगर.
बरं, काय करता आपण व्यवसाय?
व्यवसाय काय, शेती.
शेती करता.
हम्म.
बरं, कशी आहे शेतीची परिस्थिती, काय म्हणते शेती?
शेतीची परिस्थिती काय अवघड आहे ह्या वर्षी.
हां,
सगळं सोयाबीनचे भाव कमी आहेत,
अच्छा,
सगळं अडचणीचं आहे. ते कसं आहे, अवघड आहे.
काय माहोल, काय म्हणालेत लोक, काय नाही?
काय बघा ही काय आहे ती.
हां, आता सभा चालू आहे, प्रियंका गांधीचं भाषण सुरू आहे आणि अनेक जण इकडे फिरतात, झाडाखाली बसतात म्हणजे.
हम्म. काय तिथं जागा नाही, सगळे कसं ऐकूच लागलेत की सगळे कोण स्क्रीनवर आहेत, कोण कोण चौकड आहेत.
बरं,
हां, त्याला काय
यावेळेस आज महाराष्ट्रामध्ये जर विचार केला, त्यावेळेस भाजपला एवढा मोठा फटका बसल, त्याचं कारण एकमेव मराठा आरक्षण.
हां हां, मराठा आरक्षण, तुम्ही मराठा का?
हो, मराठा आरक्षण शंभर टक्के त्यांना फटका बसणार.
बरं
आणि शेतमालाचे भाव पूर्ण डाऊन केले त्यांनी.
बरं,
शे शेतकरी आज एवढं मेटाकुटीला आलाय, म्हणजे आज फाशी घ्यायच्या तयारीत आहे. याचा या सरकारनं अजिबात विचार केलेला नाही.
गांभीर्यच नाही सरकारचा.
आणि बेरोजगारी, प्रत्येकाचं लेकरू आज बेरोजगार फिरतंय, एवढं मोठं शिकतंय,
व्यापाऱ्याला धरले सरकारनं.
फाशी घ्यायची वेळ आली लेकरावाला सुद्धा. ही सरकार नको आहे आम्हाला.
गेल्या वेळेस कोणाला गेलता मतदान?
भाजपला केलो होतो आणि मी एकनिष्ठ शिवसेना भाजपचा माणूस आहे.
गेल्या वेळेस भाजपला मतदान केलं, यावेळेस का नाही?
हो, भाजपलाच केला. यावेळेस करणार नाही. प्रश्न सांगितले ना, मराठा आरक्षण, बेरोजगारी, शेतमालाला भाव नाही,
अनेक जण आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गायकवाड अभिनव.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
मी इथलाच आहे, उदगीरचा.
बरं, प्रॉपरचे तुम्ही. कुठं राहता, कोणत्या शे- उदगीरमध्ये कोणत्या भागामध्ये?
हो, उदगीरमध्ये मी रेल्वे स्टेशनच्या समोर राहतो, संत कबीरनगर.
कसं आहे, काय म्हणते उदगीरची जनता?
उदगीरच्या जनतेमध्ये सध्या भाजप सरकारविरोधात आक्रोश आहे भरपूर प्रमाणामध्ये. या ठिकाणी यु काँग्रेसचा कार्यकर्ता नाही मी, मी एक विद्यार्थी आहे.
तुम्ही काय कार्यकर्ते काय काँग्रेसचे? हां, बरं, काय शिक्षण चालू आहे तुमचं?
माझं सध्या एल एल बीचं शिक्षण चालू आहे, लॉचं.
हां, एल एल बी सुरू आहे.
हां, सेकंड इयर चालू आहे.
बरं, कसं राहील, किती आता तुम्ही मन
युवकांसाठी भाजप दहा वर्ष इथे खासदार होते. युवकांसाठी कुठल्याही पद्धतीचं या ठिकाणी युवकांना रोजगार भेटल असं या ठिकाणी काही तयार झालेलं नाही किंवा युवकांना इंडस्ट्री, का लातूरचा कारखाना तयार मंजूर झाला पण लातूरचा एकही युवक त्या ठिकाणी कामाला लागलेला नाही. त्यामुळं यावेळेस सर्व उदगीरमधलं वातावरण असं दिसतं की काँग्रेस डॉक्टर शिवाजी काळगे निवडून येतील.
बरं. सभा सुरू आहे प्रियंका गांधीची, अनेक जण इकडे तिकडे फिरतायत, म्हणजे काय इंटरेस्ट नाही सभेमध्ये की काय?
सभामध्ये इंटरेस्ट नाही अशातला भाग नाही मुळात, पण सभामध्ये भरपूर गर्दी आहे, थांबण्यासाठी जागा नाही.
हां,
गर्दी असल्यामुळं थांबण्यासाठी जागा नसल्यामुळं लोक इकडे तिकडे भरपूर जागी स्क्रीन लावलेली आहेत. पाण्याची जरा व्यवस्था जरा थोडीफार जरा पाणी कमी पडल्यामुळं लोक इकडे तिकडे जात आहेत असं वाटतंय मला.
अनेक जण आहेत इथं, महिला पण आहेत. अ, आपण महिलांशी संवाद साधणार आहोत. अ, काय म्हणतात ते, कुठून आलेले आहेत? अ, काय नाव आहे तुमचं? नाव काय आहे तुमचं? नाव सांगा ना. अनेक अ, आपण त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न. काय नाव आहे तुमचं? सांगा ना नाव, का नाव सांगा फक्त, काय नाव आहे तुमचं? नाही, मी मी बोलतो ना तुम्हाला, नाव सांगा. काय नाव आहे तुमचं? बरं, कुठून आला तुम्ही? कुठून आला? इथलेच तुम्ही?
देवणीहून आला.
देवणीहून आलात.
हा, देवणी
बरं, काय कशी आहे, काय गाडी घेऊन आलात की कसं?
गाडी घेऊन आलो.
कोण आणलं तुम्हाला?
देवणीचे माणसं आणल्यात, जे मेंबर आहेत त्यांनी आणल्यात.
बरं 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 निर्मळ माणसाने आणलेत.
हा,
काय येतं काय म्हणजे पैसे बिशे दिले तुम्हाला?
आई नाही, आम्ही बघायसाठी आलो स- अं, प्रियंका गांधीला.
हां, कोणाला बघायसाठी? गांधीचं भाषण होतंय, तुम्ही तुम्ही इथं निवांत बसल्या झाडाखाली.
हा, तिथं भाषण ऐकायला बघायला आला, बघायला भाषण ऐकायला आला तिथं.
बरं, गेल्या वेळेस कोणाला गेलता मतदान?
हा, आम्ही काँग्रेसला,
गेल्या वेळेस नाही, गेल्या वेळेस कोणाला गेलता? हे याच्या अगोदर
काँग्रेसचेच. हा, आम्ही काँग्रेस.
मोदीला मतदान नाही का?
नाही नाही, के आमचं पक्षी ते होतं, त्या पक्षाला टाकलो.
का बरं? बरं,
हा,
काय तुम्हाला प- हे भेटते की नाही काही मानधन भेटते का तुम्हाला महिन्याला?
काय भेट काही नाही भेटत.
हां, श्रावण बाळचं ह्याचं काय भेटत नाही?
हा, नाही, फक्त पगार भेटती.
हां, किती
आता ते मह दोन महिन्याला, चार महिन्याला, पाच महिन्याला.
कशाची पगार आहे? जॉब होतो तुम्हाला?
हा, ते निराधार म्हणून सनी.
हां, तेच निराधारचे, त्याच्यामुळेच विचारलो तुम्हाला मी.
हा हा, निराधार कवा दोन भेटतात, कवा तीन भेटतात, कवा पाच भेटतात, जसं आलं तसं भेटतात.
भेटतात किती भेटतात? बरं. पंतप्रधान कोण व्हावं?
हा
देशाचं पंतप्रधान कोण व्हावं?
आता ते कळणार बेटा मला.
पण ना काय, अनेक जण आहेत आपल्याला पाहून इथं आलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
मनोहर गंभीरे, जवळगा दा तालुका देवणी.
बरं, कुठून आलात तुम्ही? देवणीतून.
हो, बकाला सर.
बरं, किती जण आलात? कशी आहे व्यवस्था येण्या जाण्याची?
चांगले आहे.
काय केली व्यवस्था?
गाडी
गाडी केली, अजून जेवणाची व्यवस्था सगळं केलं?
सगळी. हो.
किती दिले गाडीला पैसे?
अं, गाडीला पैसे काय दोन हजार दिले.
दोन हजार रुपये दिले. माणसाला?
माणसाला काय जेवण खाऊन करून आणलं.
माणसं इकडे तिकडे फिरतात, पिकनिकला आल्यासारखं, तिथं सभा चालू आहे.
हां हा, सभेमध्ये आहे, ते चालू आहे त्यांची सभा, त्यांची व्यवस्था पूर्ण आहे.
हा बरं, यावेळेस मोदीला नाही का मतदान?
हो. मोदीला नाही.
कसं काय?
हां, कसं काय म्हणजे काय, त्याने एक इथं ही ठेवलं तिची आपल्याला.
अहो मोदी करा का दहा वर्ष पंधरा वर्ष काँग्रेस करणे का काँग्रेस बुडवून टाकाव का?
हां, नाही नाही
काँग्रेस सत्तर वर्ष होती की?
हा बरोबर आहे
नाही
हा
काँग्रेस होती की सत्तर वर्ष?
कुठं होते त्याचं नाव निशाण बुडवून टाकला.
मोदीने दहा वर्ष काय केलं? फार नुकसान केलंय, देशाचं नुकसान केलंय,
नाही, मोदीनं काही ठेवलं
हा
शेतकऱ्याचं नुकसान केलंय, गोरगरिबाचं कल्याण पार करायचं ते गोरगरीब शेतावर नाही, रोज मजुरीला सुद्धा
हा
नाही.
पैसे भेटणार.
लातूर जिल्ह्यामध्ये मोदीनं ठेवले का नाही माणूस लातूर जिल्ह्याचा?
लातूर जिल्ह्यामध्ये सर ह्या मोदीने काही फार नुकसान केले.
आपला खासदार कोण आहे? रनिंग खासदार?
हा, तिरंगे माणूस
रनिंग खासदार
शंगारे आहे, त्याला यावेळेस मतदान टाकायचं नाही.
आहे, तिरंगा माणूस ठेवला का नाही माणूस तिथं?
कोणतं गाव तुमचं?
मी शेन तालुक्यातला, निलंग्या तालुक्यातला शेनगावचा.
पण निलंग्याचे लोक खूप आलेले आहेत या सभेला.
हा लिलिंग हा सॉरी हा अशोक भाईचा कार्यकर्ता मी.
डॉक्टर साहेब निलंग्याचे आहेत काय?
असं बरोबर
अशोक भाई लिंगेकर, लिंगेकरचा कार्यकर्ता.
अशोक भैया. बरं,
भाजपला मतदान बिलकुल करू नका.
हा,
करायचं
हा
भाजपला मतदान असं
तुमचं नाव काय?
हा,
माझं म्हणणं नाही, आम्ही भाजपला बी मतदान केलं, विषय नाही ते, पण आत्ता करणार नाही आम्ही भाजप.
नाही नाही कुणाच करू नका.
गेल्या वेळेस भाजपला केल्या, मोदीला आणला गेल्या वेळेस, यावेळेस का नको?
भाजप हा केलं, हा केलं, नकोय.
वाट लावून टाकली वाट.
पण त्याचं काय कारण?
वा, का केलंय, का केलं हो सर?
मोदीने खूप कामं केलंय, रस्ते कसे झालेले आहेत, काहीच नाही.
हा, का केलं सांगा.
हे काय शेतकऱ्याला दोन हजार रुपये मदत करून मग काय तर जीएसटी टाकून
घटना बदलायची तर
हा, अकाउंटमध्ये शेतकऱ्याला पैसे.
दिलेले दोन हजार रुपये शेतकऱ्याला दिले मग अपमान करायले.
हा, अकाउंटमध्ये पैसे टाकले मुक्तार, आमचे जीएसटी कटूनच पैसे टाकलेले आहेत, जीएसटी कटूनच पैसे टाकलेले,
हे दोन हजार ती मुद्दाम टाकलेले आहेत आणि शेतकऱ्याची दोलपाल करायचे ना
बरं,
अहो घटना
जनतेचं.
जीएसटी कटूनच पैसे टाकलेले.
घटना सुद्धा बदलायची त्यांनी तरतूद केलेली आहे. घटना सुद्धा बदलायची.
हा नोटा पण दोन हजारच्या नोटा
घटना बदलणार आहेत,
हा,
देतो, पाचशेच्या नोटा देतो, काही करतोय.
घटना बदलणार आहेत.
घटना बदलणार आहेत त्यांनी, आम्ही बदलू देणार नाही.
ते म्हणालेत की बा काँग्रेसवाले भिऊ घालायला आहेत, घटना बदलतात असं.
नाही नाही घटना काँग्रेसवाल्यानेच
काहीच नाही तसलं काय.
त्याने घाल्यात का आम्ही घाललो?
देश चालू वागते ही,
बरं, काय नाव आहे तुमचं?
बीजेपी वाले घालेल का आम्ही घाललो?
काँग्रेसवाल्याने देश चालू वागते.
कुठून आला तुम्ही?
निलंगा तालुका.
निलंगा. काय निलंग्याचे लय लोक आलेत, कसं काय?
हो बिलकुल.
निलंगेकरांचं काय नाही काय मंत्रीचं?
निलंगेकरांचं
काय नाव आहे त्यांचं? निलंगेकर शिवाजीराव.
शिवाजीराव पाटील, अशोकराव पाटील, हा सगळं आहे.
हा हा, त्यांचं काय नाही यावेळेस वर्चस्व?
दोघे भाऊ आहेत की
त्यांना पद भोगलेत, सगळं काही त्यांचं आहे.
त्यांचे दोघेही भाऊ आहेत ना.
यावेळेस त्यांच्या मानाला शब्दाला मान नाही का?
मान आहे ना, सगळं मान आहे ना.
हा,
मान असून कसं असतं?
यावेळेस फक्त काँग्रेस. काँग्रेस
हा, त्यांच्याच मानावर चालू आम्ही.
काँग्रेस. कशामुळं काँग्रेस? काँग्रेस
अहो साहेब, एक भाऊ आय मध्ये आहे, एक भाऊ बीजेपी मध्ये आहे. दोघे घरचे दोन्ही नाल्या बाजूला एकच आहेत.
एक भाऊ इकडं आहे, एक भाऊ इकडे आहे. ते पार्टी आलं तरी आपलीच आहे, हे पार्टी आलं तरी आपलीच आहे, दोन्ही मध्ये एकच आहे.
असंच आहे का त्यांचं दोघांचं?
विचारा यांना.
हा
शिवाजीराव पाटील निलंगेकर मुख्यमंत्री होते, त्यांचा एक मुलगा आता बीजेपी मध्ये आहे, एक मुलगा आय मध्ये आहे.
हा हा हा.
ते पार्टी आलं तरी बी आपलीच आहे, हे पार्टी आलं आपले, दोन्ही नाण्याच्या बाजू एकच आहेत.
तुमचं कसं व्हाव? तुमचं कसं व्हाव?
काय अरे आंबे गाव उडून जाणार, त्यांचं चांगलं उगवलंय की, त्यांचं चांगलं उगवलंय की, लोकांचं काय काय त्यांचं चांगलं उगवलंय की.
तुमचं कसं व्हाव? हा, एकाच पक्षात एकाच घरात दोन पक्ष.
हा विचारा पब्लिकला, एका नाण्याच्या दोन बाजू, एक भाऊ इकडे एक भाऊ तिकडे, ते आलं तर बी आपलंच आहे, हे आलं तर आपलंच आहे.
हा, काय नाव आहे? हा, बरं,
पब्लिकला उल्लू बनवायचं, आपले घर भरायचं.
हा,
काय काय तर विचारायला.
बरोबर. काय नाव आहे तुमचं?
मोरे अलंकार, जळकोट तालुका.
बरं, कुठून आला तुम्ही? जळकोट. काय जळकोट मध्ये माहोल काय म्हणतात लोक?
सध्या काँग्रेस चालू आहे बघा सगळ्यात जास्त.
काँग्रेस चालू. आता काय सभेला आला तुम्ही काँग्रेसच म्हणणार आहात?
नाही तिथं जागा नाही, ऊन लागला, जागा नाही, मध्ये बी
हा,
जागा तर थांबायसाठी कुठे बी नाही सर.
जागा नाही आणि बाहेर बी जागा नाही,
बरं
अहो साहेब, ज्या माणसाचं व्यक्तिमत्व चाहतं
त्याच्यामुळे इथं सावलीला येऊन थांबला.
त्या
पाहिजे ना तसं तेवढे
बरं.
त्या कडूला बायको नाही म्हणतात.
कॅपॅसिटी.
मोदी देशाचे पंतप्रधान आहेत असं बोलू नये. काय नाव आहे तुमचं? नाव काय तुमचं?
सांगा की.
नाव काय?
राधेश्याम मंगनाळे, इथे Udgir.
बरं, कुठून आला तुम्ही मंगनाळे साहेब? प्रॉपरचे.
हा.
काय कोणता एरिया उदगीरचा?
अशिक्षित उमेदवारासोबत शिक्षित उमेदवार आहे.
हा,
यावेळेस काळगे सरांचाच अ, विजय होईल.
बरं. गेल्या वेळेस कोणाला केलं मतदान?
गेल्या वेळेस अ, ह्यालाच म्हणजे बीजेपीलाच करतो, पण यावेळेस काँग्रेसला.
बीजेपीला. का बदल का करता तुम्ही आता? गेल्या वेळेस बीजेपीला मतदान केलं, यावेळेस काँग्रेसला करायले, काय तुम्ही जे मतदान केल्या ते सार्थ झालं नाही का
त्यांनी निव- निवडून दिल्यापासून नाही नाही त्यांनी निवडून दिल्यापासून उदगीरचा तर पाया तर कधीच बघितले नाही.
शृंगारे साहेबांनी?
हां हां त्याच्यामुळं आता शिक्षित उमेदवार चांगला भेटला आहे.
हां, बरं. डॉक्टर आहे, काय करणार आहे डॉक्टर साहेब?
हां हां
काय म्हणले तुम्हाला, काय करणार आहे?
साहेब, सरकारमध्ये बदल झाला पाहिजे, बदल झाला पाहिजे.
काय हां बदल झाला.
लोकशाही जिवंत राहील.
हां, बदल झाला तर लोकशाही जिवंत राहील आणि सर्व बारीक सारीक समाजाला न्याय मिळेल असं माझं म्हणणं.
आता न्याय मिळत नाही का?
नाही, नाही मिळत.
कसं काय, काय झालं?
एकशाही सरकार झाले हे, हुकुमशाही.
व्यापारी
काय केलं हुकुमशाही सारखं काय केलं?
अहो अहो माझ्या बँक खात्यातून चौदाशे रुपये क उगे घेतले.
उचलून धरते सरकारी.
बँक खात्या मॅनेजरला म्हणलं तर वरी विचारा, वरी कुठं आबाळाला विचारा,
कोण घेतले पैसे ते?
कोण घेतले की काय नाही ते नाही, ते स्टेटमेंट द्यायला तयार नाहीत.
स्टेटमेंट मध्ये निघते ना नाव वगैरे ते. कोणती बँक आहे?
हे आपलं
शाखा कोणती आहे? गाव कोणतं तुमचं?
Udgir, हां,
उदगीरचं. कोणती बँक आहे?
इथं पोलीस स्टेशन.
आठवण नाही गेली तुम्हाला काय? काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गोविंद शिंदे, गिरकचाळ, तालुका निलंगा.
कुठून आला तुम्ही? निलंगा. बरं, लिंग निलंग्याचे लय आलेत लोक. किती आलेत गाड्या?
हो, आले. अं, निलंग्याच्या जवळपास एक अं, मला निलंग्याचा काही माहीत नाही, पण आमच्या इलाक्यातल्या एक वीस पंचवीस गाड्या आल्या आता.
हां, बरं. किती दिले एका गाडीला भाडा?
भाडा एका गाडीला तीन हजार.
तीन हजार दिले काय?
हम्म.
बरोबर. काय अजून दुसरी व्यवस्था?
व्यवस्था काही नाही, फक्त तीन हजार भाडे दिले, बाकी फक्त आपल्या आपल्या परीने यायचे सभेला.
हां, बरोबर बरोबर.
सर, मी नदेवाडी गावातून बोलतोय.
नळेगाव, नदेवाडी कुठे येते?
नदीवाडी, आंबोला बुजुर्ग कारखाना शिवाजीराव पाटील निलंगेकर, संभाजीराव पाटलाच्या गावातून बोलतोय मी.
हां
तिथं आपल्याला काही सुविधा नाही, काही नाही.
हां हां हां
अहो मी एक सांगतो तुम्हाला, ही शिवाजीराव पाटील का संभाजीराव पाटलाचं काय आहे का नियोजन? हे काय नाही, बीजेपी येऊ शकत नाही.
बरोबर. काय नाव आहे तुझं?
काँग्रेस येणार.
अरे तुझं नाव सांग की.
ला दाबलं लगेच बटन, बटन लगेच दाबलं, दाबलं लगेच बटन.
ए मित्रा इकडे ये. काय नाव आहे तुझं? अनेक जण आहे तिथं. काय नाव तुमचं?
कोणत्या पक्षाचा आहे?
नाव तर सांगा तुमचं.
बाबुराव डोईजोडे.
पक्षाचं बी राहते काय?
हा नाही विचारा, तुमचं नाव सांगा म्हणल्यावर माझं नाव सांगितलं.
बरं, आता पक्षाचं नाही, मीडिया आहे, सोशल मीडियावर आहे, जनतेचे मत आहे, सर्वसामान्य जनता काय म्हणते, कसं बघते या निवडणुकीकडे, काय म्हणता तुम्ही, कसं आहे माहोल?
काय नाही, नाटोला टाकून द्यायचं मतदान, कुणालाच करायचं नाही.
आता पक्षाच्या सभेला आले का नाही तुम्ही?
कोणी आलं तर काय आहे राजकारण कामाचं नाही.
सभेला आले की नाही आला? कुठले कुठले तुम्ही?
आम्ही उदगीरचेच.
मग बघायला आला का सभा फक्त?
उगं बघायला.
बघितलं असं प्रियंका गांधीना काय म्हणाले ते?
हम्म काय म्हणाले ऐकू नाही आले तिथे स्पीकर नाही.
नोटाला का करायचं?
सरकारी ढसळ मिसळ भांडून घेऊन आले, नुसतं मायची गांडण मायचा भोरडा म्हणायचं राहिले.
अरे शिवा देऊ नका की लोक बघणार आहेत आपल्याला.
हा मग तसं राहतेच पब्लिक म्हणल्यावर.
तर काय तुम्हाला काय म्हणजे काय एवढं एवढं तुम्ही रागात येताय, एवढं एवढं रागात येताय तुम्ही, काय म्हणजे कारण काय बरं या राग राग येण्याचं कारण काय?
अहो एक एकाला निवडून दिलं तर तिकडे दुसरीकडे कशाला चालला? रागात यायला काय राग काय? कुणाचे पक्ष फोडून कुणकडे बी चालले.
ते फोडाफोडीचे राजकारण झालं.
पहिले आम्ही निवडून दिले, आम्ही निवडून दिलेलं मग आहे का इथं कोणी? जिकडे तिकडे पळू आली.
कोणाला आमदारकीला कोणाला गेलता मतदान?
आमदार केला याला बनसोडे ना.
बनसोडेला. ते आता पक्ष बदलल्यामुळे तुम्ही नाराज झाल्यात.
हम्म हं सगळे सगळ्यावरच करायचं मग काय नोट नाटोला कशाला टाकायचं?
म्हणजे लोकशाही कसं राहील नोटाला करणार म्हणजे एखादी उमेदवार आपल्याला चांगला द्यावा लागेल ना निवडून.
चांगला कोण आहे त्याचा भरोसा उद्या राहील या पक्षात म्हणून काय आहे?
हं.
खोकं दिले की गेलं तिकडे.
हं ह्या पक्षात राहील म्हणून काय?
कोणतं खोकं? कोणतं खोकं?
पैशाचं खोक गुवाहाटीचं
किती?
पेट्या पेट्या इलेत, पेट्या कार्यकर्त्याला
गुवाहाटी.
हं.
हा.
येत पेट्या, मी सांगलो की पेट्या
गुवाहाटीला.
बरं.
कार्यकर्ते वाटतात माझ्या समोर घ्या माझा लाईव्ह.
जसं गुवाहाटीला पळाले का तसा विषय आहे.
गुवाहाटी.
गुवाहाटीला जसं पळाले का तसाच विषय आहे.
हां, बरं.
त्यावेळेस बीजेपी नाही, यावेळेस काँग्रेस आणायची आपणाला.
यावेळेस काँग्रेसलाच
काँग्रेस शंभर टक्के,
हा, त्यावेळेस काँग्रेसचे.
आणायचे काय हो,
शंभर टक्के काँग्रेस आहे, शंभर टक्के काँग्रेस.
आपण जसं जर मग तसं काँग्रेस येईल नाही, यावेळेस काँग्रेस आपणाची आणायची आपणाला.
आमच्या जातीवादी तर काँग्रेस आणायचे.
मग सभेला आला तुम्ही, सभा ऐकत नाही तिथं?
सभा ऐकत की ऐकून आला इथं आज जाणार सभेपाशी.
सभा ऐकून आले इथं, सभा ऐकून आले इथं आपण.
चालू आहे की सभा प्रियंका गांधीची?
आज आम्ही भेटतो आम्ही त्यांना जाऊन.
आज जायची आपणाला तिकडं.
बरं, काय काय नाव आहे तुझं?
प्रियंका गांधी मॅडमला आम्ही भेटणे
माझं मुकेश फड आहे.
बरं, कुठून आला तुम्ही?
मी इथलाच आहे. हाकनकवाडी गाव आहे इथं माझं.
हकनक गाडी
हाकनकवाडी गाव आहे माझं, वाडी.
इथलं. अच्छा, कसं आहे गावामध्ये माहोल, काय म्हणते जनता?
हा, गावामध्ये माहोल काही नाही, काँग्रेसचा माहोल आहे.
हम्म.
आणि हे चोरट सरकार पळवायचं आपल्याला. आणि मो मोदी ज्याला वाईट म्हणतं त्याला सोबत घेता, अजितदादा राहो आणि एकनाथ शिंदे राहो, कुणाला बी. त्याच्यामुळं आपल्याला संविधाना संविधान बदलायचं म्हणाल्या चारशे पार झाल्यानंतर, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्यामुळं त्या संविधानावर चालणारे आपण सगळे नागरिक आहात. तर आपल्याला संविधान टिकून राहण्यासाठी तर साठ वर्ष निवडून दिलेल्या काँग्रेसलाच द्यायचं आहे. आणि इथं शंभर टक्के दोन लाखाच्या लीडनं काँग्रेस येणार म्हणजे येणारच.
येणार येणार शंभर टक्के येणार,
लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या वेळेस आपले सुधाकर शृंगारे आपल्या लोकसभेचे प्रतिनिधी होते लातूर जिल्ह्यामधले, त्यांनी कोण्याच गावामध्ये गेलेले नाहीत.
शंभर टक्के येणार.
आता निवडणुकीच्या ऐनवेळी हे करणार ते करणार म्हणणार, आणि त्याला चांगलं म्हणलं तर बोलता पण येत नाही. माझे आमदार म्हणतात संजय बनसोडेला, हर लोकाला माझे आमदार माझे आमदार चालू आमदाराला. त्याच्यामुळे शंभर टक्के ह्या वेळेस काँग्रेसला आणायचं आहे आणि देशामध्ये बदल घडवायचे आहे. आणि मोदी माझं एम ए चालू आहे, मी बेरोजगार आहे, अजून जागा पण काढलेला नाही मोदीनं, त्याच्यामुळं.
काय करतोस तू शिक्षण? मतदान पर पहिला मतदान आहे का तुझं? प्रथम मतदान आहे?
हा हा
प्रथम पहिल्यांदाच मतदान आलं की या अगोदर केलास?
नाही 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 मी केलो आहे अगोदर संजय बनसोडेलाही केलो आहे आणि गावातल्या ग्रामपंचायतला पण केलो आहे आणि ते दोन्ही पण विजय झाल्यात. आणि ह्या वेळेस काँग्रेसला मतदान मी टाकणार आहे आणि शंभर टक्के काँग्रेस विजय होणार आहे दोन लाखाच्या लीडना लातूर जिल्ह्यापैकी.
हे खात्री आहे,
हा, आणि एक काळ्या दगडावरली पांढरी रेघ.
काय नाव आहे तुमचं?
खात्रीपूर्वक आहे, खात्री.
तुमचं नाव काय?
बनसोडे श्रीनिवास, निलंगा तालुका, कलांडी गाव.
कुठून आलात तुम्ही? कलांडी गाव. कसं आहे गावाकडं माहोल, काय म्हणते जनता?
काँग्रेसच आहे.
काँग्रेसच आहे का?
बीजेपीला लोक कटाळे सर.
का बरं, का कटाळे?
काय शेतमालाला भाव नाही, काही नाही, शेतकऱ्याच्याकडे काही बघना गेले.
बीजेपीने तर खूप. हां,
सगळंच मोदी मोदी आहे, हुकुमशाही चाललेली आहे सध्या मोदीची.
काय नाव आहे तुमचं?
बाबुराव मस्कले, कर्नाटकमधून.
कर्नाटक. कसं आहे कर्नाटकमध्ये?
कर्नाटकमध्ये यावेळेस अठ्ठावीसपैकी सव्वीस काँग्रेस येतात.
कर्नाटकमध्ये कोणता समाज तुमचा?
हम्म. हम्म. बौद्ध समाज.
बौद्ध समाज. खरगे साहेब तुमच्या समाजाचे आहेत का?
माझे पाहुणे ते.
खरगे साहेब पाहुणे आहे म्हणून म्हणले का तुम्ही?
तसं काय बी नाही, तुम्ही माहोल बघा जाऊन.
हां, गेल्या वेळेस तर बीजेपीच जागा आल्या सगळ्या कर्नाटकमध्ये लोकसभेला.
कुठल्या कुठल्या लोकसभेला गेल्या वेळेस आले असतील ना, परिवर्तन झालं ना आता.
हां, यावेळेस होईल का परिवर्तन?
शंभर टक्के, शंभर टक्के.
हां, कोणता आहे तुमचं लोकसभा कर्नाटकमध्ये?
बिदर, बिदर.
बिदर.
हम्म.
आता कोण आहे विद्यमान खासदार?
विद्यमान खासदार ते भाजपचे भगवंत खूप आहेत.
कसं आहे काम त्यांचं?
अजिबात निष्क्रिय व्यक्ती.
आता कोण आहे तिथे स्पर्धक, कोण आहेत कर्नाटकमध्ये? कोण कोण आहेत उमेदवार?
अं, आपले अं, खंडरे, खंडरे खंडरेचे मुलगा ते ते यानं ते खूप आहे ते
खंडरे आणि बी बीजेपीचे. मग आज काय प्रियंका गांधीला बघायला आला का तुम्ही?
बघायला नाही
हां, ऐकण्यासाठी ऐकण्यासाठी आलात?
तरी पण आसक्ती असल्यामुळे इकडं आलो मी.
काय आहे?
काँग्रेसची काँग्रेसची आसक्ती असल्यामुळे इकडं आलो मी.
हां
लोक मी फक्त बाजार घेण्यासाठी आलो इथं, पण आज काँग्रेसची सभा लागल्यामुळे मी इकडं आलो.
हां, बरं.
हम्म.
आज प्रियंका गांधी यांची लातूर लोकसभा मतदारसंघ एक्केचाळीस या मतदारसंघामध्ये सभा सुरू आहे आणि या सभेसाठी अनेक जण आलेले आहेत. आपण व्यासपीठाच्या पाठीमागं आहोत. ही पार्श्वभूमी आपण पाहण्या पाहत होतो की लोक कसे आहेत, काय आलेत, काय विचार करत आहेत, कसं माहोल आहे उदगीर शहराचं. त्यांचं भाषण सुरू आहे. अनेक जण या गार्डनमध्ये बसलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना कोणतीच अपेक्षा नसते आणि इथे जे उपस्थित आहे त्यांचं असं म्हणणं आहे की जागा नाही आहे, तिथं गरमी होती आहे, यामुळे आम्ही इकडे येऊन बसलेलो आहोत.
नाही, अजिबात जा जागा नाही. तेही तेही व्यक्त करा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
जागा नाही पाठीमागे भा
आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.
हा.
हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. हा जर व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचे यूट्यूब चॅनल जनतेचे मतला सबस्क्राईब करा. आपण होतो उदगीर येथे. उदगीर Latur Lok Sabha मतदारसंघामध्ये सर्वात मोठा शहर आहे.